मध्ये मैत्री दिन साजरा केला जात आहे. या निमित्त आम्ही सरांना फ्रेंडशिप बँड बांधणार आहे.
अशी.
Happy Friendship Day, sir.
Happy Friendship Day.
Thank you. Kanishka Chougale सरांना फ्रेंडशिप बँड बांधत आहे.
Happy Friendship Day, Kanishka.
आम्ही कुर्बानी.
Happy Friendship Day, Priya.
Alia Pathan सरांना फ्रेंडशिप बांधणार आहे.
अरे बाप. Happy Friendship Day, Alia.
मी प्रांजली सरांना फ्रेंडशिप बँड बांधते.
Happy Friendship Day, Pranjali.
Friendship बांधते. Happy Friendship Day, sir.
Happy Friendship Day, Richa.
नमस्कार, मी संयोगिता सरांना फ्रेंडशिप बँड बांधत आहे. Happy Friendship Day, sir.
Happy Friendship Day, Savita.
मी मधुरा होतरी सरांना फ्रेंडशिप बँड बांधत आहे. Happy Friendship Day, sir.
Happy Friendship Day, Madhura.
Thank you. मी वेदिका सरांना फ्रेंडशिप बँड बांधणार आहे.
Happy Friendship Day, Vedika.
अगं तो तोंडा पुढे
सरांना फ्रेंडशिप डे बांधणार आहे. Happy friendship day, sir.
Happy Friendship Day, Sayali.
Thank you. आज मी सरांना फ्रेंडशिप बँड बांधत आहे.
मागे.
Happy friendship day, sir.
Happy Friendship Day, Shreya.
मी साक्षी. मी आज सरांना फ्रेंडशिप डे बांधणार.
Happy Friendship Day, Sakshi.
तर मी क्षितिजा पठाण. मी सरांना फ्रेंडशिप बँड बांधणार आहे. Happy Friendship Day, sir.
Happy Friendship Day, Khadija.
मी सरांना फ्रेंडशिप बांधत आहे. Happy Friendship Day.
Happy Friendship Day, Pooja.
Thank you. Harshada. मी आज सरांना फ्रेंडशिप बँड बांधत.
Happy Friendship Day, Harshada.
मी पवार. मी सरांना फ्रेंडशिप बँड बांधणार.
Happy Friendship Day.
Thank you. मी स्वरांजली गुरव. मी सरांना फ्रेंडशिप बँड.
Happy Friendship Day, Swara.
नमस्कार, मी सरांना फ्रेंडशिप बँड बांधत आहे.
Happy Friendship Day, Shaila.
नमस्कार, मी उत्कर्षा माडकर. सरांना फ्रेंडशिप बँड बांधते. Happy Friendship Day, sir.
Happy Friendship Day, Utkarsha.
Thank you.
मी उन्नती मारकर. मी आज सरांना फ्रेंडशिप बँड बांधत आहे.
Happy Friendship Day, Unnati.
मी समीक्षा, सरांना फ्रेंडशिप बँड बांधत आहे.
Happy Friendship Day, Samiksha.
मी आज सरांना फ्रेंडशिप बँड बांधत आहे.
खाली बघ. Happy Friendship Day, Snehal. Pause कर. साक्षी. तर नमस्ते. आज आमच्या वर्गामध्ये, इयत्ता सातवीच्या वर्गामध्ये जागतिक फ्रेंडशिप डे हा साजरा करण्यात आला आणि त्या अनुषंगानं सर्व विद्यार्थ्यांनी ही फ्रेंडशिप बँड बांधलेली आहे. अगदी तुम्ही जर पाहाल तर अशा पद्धतीची ही फ्रेंडशिप बँड <clears throat> वर्गातल्या सर्व मुलांनी बांधलेली आहे. मुळात जागतिक मैत्री दिवस हा खूप महत्त्वाचा आहे आणि आजच्या काळामध्ये शिक्षकाला मित्र करणं आणि शिक्षकाबरोबर मित्रासारखं संभाषण करणं, आपल्या ज्या अडचणी आहेत, आपलं सुख दुःख शिक्षकासंग शेअर करणं हे खूप महत्त्वाचं आहे आणि हे या ठिकाणी घडत आहे. आणि मुळात हा जागतिक फ्रेंडशिप डे साजरा करणाऱ्या माझ्या सर्व मुलींचं मी या ठिकाणी कौतुक करतो आणि पुन्हा एकदा सर्वांना या जागतिक फ्रेंडशिप डेच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.